पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला बाळ शिवाजी. आनंद झाला राजे शहाजी जो बाळा जो जो रे जो. आनंद झाला राजे शहाजी जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास ही नाना परी. नाहू घालती दाशी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. नाहू घालती दाशी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरमध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंटोडा वाटा जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो सुंठोडा वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावूनी आली. जया प्राप्ती ही राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती ही राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याचा पो सातव्या दिवशी सातवी करा, जिजाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सोनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवितो पटा जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवितो पटा जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंपिला तारा. त्याचा स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो. त्यांच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी करून साज, घोड्यावर शोभे रेशमी जीन. फेटा काढावा वरती बसून जो बाळा जो जो रे जो. फेटा काढावा वरती बसून जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहुनी बाळाला सेनाही दंग. पाची हत्यारे राजाच्या संग जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे राजाच्या संग जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावूनी केळी. नाव शिवाजी एका मंडळी जो बाळा जो जो रे जो.
नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधोनी रेशमी दोरी, गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी लावूनी ध्वजा, शहाजी राजानी जमविल्या फौजा, बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारीत किरीत साजे, सांगे सेनापती लष्कर मोज, जो बाळा जो जो रे जो. सांगे सेनापती लष्कर फौज, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, रामदास स्वामी विद्या बोलला, धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. जय शिवराय.